Kala Darpan News.
Ichalkaranji येथील कॉम्रेड के एल मलाबादे चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा शासनाच्या वतीने पूर्णाकृती पुतळा बसवण्यास राज्य शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्यासाठीचा आवश्यक तो प्रस्ताव तयार करून तो तातडीने शासनाकडे पाठवून द्यावा, अशी मागणी आमदार प्रकाश आवाडे यांनी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आजच्या आणि येणाऱ्या पिढीला धर्मरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दैदिप्यमान कारकिर्दीचा स्फूर्तिदायक इतिहास कळावा आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन सर्वांनी त्याप्रमाणे वर्तन करावे, यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा इचलकरंजी शहरात शासनाकडून उभारण्यात यावा, अशी अनेक वर्षांपासूनची मागणी होती. या संदर्भात विविध संघटना व शिवप्रेमींच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे यांच्याकडे मागणी करण्यात आली होती. त्या अनुषंगाने व लोकभावनांचा आदर करीत आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी या संदर्भात पाठपुरावा सुरू ठेवला होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या कॉम्रेड के एल मलाबादे चौकात पुतळा उभारण्याबाबत मागणी केली होती. त्यावर मुख्यमंत्री शिंदे यांनी त्याला मंजुरी देत या संदर्भातील प्रस्ताव तातडीने सादर करावा असे आदेश दिले आहेत. त्या संदर्भातील प्रस्ताव तातडीने शासनाकडे पाठवून द्यावा, असे आमदार आवाडे यांनी पत्रात म्हटले आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.